जय शिवराय सर्वांना. खरं तर काल फक्त आभाळ आलं होतं आणि आज पावसाने एवढी तुफान बॅटिंग केली आहे ना, धुवाधार पाऊस झाला आहे आज आपल्याकडं. जवळजवळ पाच वाजता पाऊस चालू झाला होता आणि आता सात वाजलेले आहेत. आता थोडीशी रिमझिम चालू आहे, पण एवढा धुवाधार पाऊस झाला ना, चांगली बॅटिंग केली. खरं तर शेतकऱ्याला याच्यातच आनंद असतो, पाऊस कधी पडेल, पावसाचा जो आनंद आनंद शोधत असतो. त्याला पाऊस म्हटलं का त्याच्यासाठी सुखाचीच गोष्ट असते, कारण पावसावर शेतकऱ्याचं सर्व अवल अवलंबून असतं. त्याचं पीक, त्याचं ऊसाचं पीक, जनावरांचं खाणं, हे सर्व गोष्टी ना पावसावर अवलंबून असतात. अशी या ठिकाणी डबकी भरलीत आपली पावसामुळं. जवळजवळ दोन तास पाऊस चालू झाला चालू होता. दोन तीन दिवस हुलकावणी देत होता पाऊस, पण आज पावसाने जे काही मनावर घेतलं त्याने फार दानादान उडून टाकले आज सर्व. पाऊस म्हणजे फक्त आनंदच असतो, सुख असतं, समाधान असतं. आणि आमचा शेतकरी वर्ग आज हे समाधान शोधतोय, त्याला हे समाधान भेटतंय आज या पावसामुळं. हे आपलं घर आहे आणि घराच्या पाठीमागं आहे ना ओढ आहे, त्या ओढ्याला या पावसामुळे एवढं तुडुंब पाणी आलं आहे ना, हे असं पाणी आले, गटार पूर्ण तुडुंब भरलं आहे. रस्त्याच्या बाजूलाच आहे गटार आहे, गटार म्हणजे ओढाच आहे तो. वरतून डोंगराकून पाणी येतं खाली आणि ते खाली असं ओढ्याने मग खाली नदी साईडला जातं. हे असं पाणी वाहत आहे सध्या. पाणी वाढण्याची शक्यता आहे, कारण डोंगर माथ्यावरती ना भरपूर पाऊस झालेला आहे. तिकडलं पाणी काय अजून इकडं आलेच नाही, आलेलं नाही. मग अजून हे पाणी रस्त्यावर पण येऊ शकतं काही वेळाने. भरपूर पाणी चालू आहे. थोड्या वेळासाठी पाऊस बंद झाला होता, पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे आता. बहुतेक रात्रभर पाऊस चालू शकतो आता, कारण विजांचा कडकडाटाचा आवाज येतोय, ढगांचा आवाज येतोय, विजा चमकतात. रात्रभर पावसाची शक्यता वाटते मला आणि येऊ पण शकतो, कारण आभाळ भरपूर आहे. इकडे जोरदार पाऊस चालू आहे आणि ही आली खेकडे पकडायला, कारण ओढ्याच्या पाण्यात आहे ना भरपूर खेकडे वाहून येतात आणि हिला तीच संधी साथी आणि ती खेकडं पकडाय. मीनू चल घरी जायचं आता, चल संध्याकाळ झाली, चल. कात्रा गोतलाय का? घे काढून.
खरं मला विचाराल तर पावसाळा ऋतू मला खूप आवडतो. पावसामध्ये चहा प्यायला, भजी खायला ह्या गोष्टी खरंच आनंद देतात. आणि जर आपण खिडकीत बसो खिडकीत बसो बसलेलो असू आणि चहा पित असू आणि समोर जर पाऊस पावसाचं दृश्य असेल ते खरंच तो आनंद मी शब्दात नाही सांगू शकत, तो अनुभवावाच लागतो. आणि त्या गोष्टी मी आज अनुभवल्यात, आजच नाही मग प्रत्येक पावसाळ्यात त्या गोष्टी अनुभवतो. चला तर मग पावसाचा जोर या ठिकाणी वाढायला लागलेला आहे आणि घरून पण आवाज आलेला आहे, काय करतो तिकडे पावसात. मग आता घरी निघतो.